सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या काही दिवसांपूर्वी चोरीस गेलेल्या तीन दुचाकी आणि एक मोबाईल असा एकूण एक लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल सातपूर पोलिसांनी तक्रार देणाऱ्या फिर्यादींना सुखरूप परत केलाय. यामुळे सर्वत्र सातपूर पोलिसांचं कौतुक होताना दिसून येत आहे. यामध्ये राजेंद्र पालवे यांची एम एच पंधरा ई एन चौऱ्याण्णव पन्नास हिरो कंपनीची तीस हजार रुपये किमतीची दुचाकी, प्रफुल्ल देवरे यांचा दहा हजार रुपये किमतीचा रिअलमी मोबाईल फोन, गणेश पानपाटील यांची एम एच पंधरा ई पी तीस पंचेचाळीस पन्नास हजार रुपये किमतीची पल्सर मोटरसायकल आणि बापू राजपूत यांची एम एच पंधरा ई के शून्य सहा वीस पस्तीस हजार रुपये किमतीची ड्रीम युगा मोटरसायकल असा एकूण एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या मुद्देमालाचा समावेश आहे. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख तसेच सातपूर पोलीस ठाण्याचे नवनियुक्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अहिरे, विलास गीते, दीपक खरपडे, भगवान शिंदे, सागर गुंजाळ, ज्ञानेश्वर आव्हाड, संतोष साळवे आदींनी केली आहे.
पोलीस आयुक्त सो संदीप कर्णिक सर तसेच माननीय पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम झोन टू, त्याचबरोबर सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय शेखर देशमुख सर अंबड विभाग यांचे मार्गदर्शन, सूचना व आदेशान्वये आपण प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या दिवशी, आज एकतीस जानेवारी आहे, आपल्या पोलीस ठाणे सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मालमत्तेचे गुन्हे होतात. त्यामध्ये आमच्या डी बीचे अधिकारी अंमलदार, त्याचबरोबर चौकीचे अधिकारी अंमलदार वेगवेगळ्या पद्धतीने माहिती काढून आणि गुन्हे अन्वेषण करत असताना, इन्व्हेस्टिगेशन करत असताना त्या मालमत्तेचे गुन्हे उघड केले जातात. त्याच उघड झालेल्या गुन्ह्यामध्ये जे मालमत्ता रिकव्हरी झालेली आहे ती संबंधित फिर्यादीला न्यायालयीन प्रक्रिया पार पाडून आणि कायदेशीर प्रक्रिया पार पाडून आपण त्या फिर्यादींना सदर मुद्देमाल परत करत असतो. आज रोजी आपण चार मालमत्तेच्या गुन्ह्यांची रिकव्हर झालेला मुद्देमाल, दोन मो तीन मोटरसायकल, त्याचबरोबर एक मोबाईल असे फिर्यादीस परत करत आहोत. टोटल मुद्देमालाची किंमत आहे एक लाख पंचवीस हजार. तर आम्ही असेच आमच्या अधिकारी व अंमलदारांच्या मार्फतीने जास्तीत जास्त गुन्हेची उकल करून नागरिकांना किंवा फिर्यादींना जास्तीत जास्त मुद्देमाल परत करण्यासाठी कसोशीने प्रयत्न करत आहोत. आदरणीय पोलीस आयुक्त, पोलीस माननीय पोलीस उपायुक्त तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त यांचे मार्गदर्शनाखाली इथून पुढे सातपूर पोलीस स्टेशन जनतेच्या आणि नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर आहोत आणि चांगले काम करण्याचा प्रयत्न करतो.
सर, आपण अ, कायदा
कायदा व सुव्यवस्थेसाठी सातपूरकरांना एक सुजाण नागरिक म्हणून एकच सांगेन की आपण घराचा उंबरठा पार केल्यानंतर जेव्हा आपण पब्लिक प्लेसेसमध्ये येतो तेव्हा आपल्या नियमान्वये, कायद्यान्वये जे काही आहेत ते सर्व पाळावे, वाहतुकीचे नियम पाळावे. प्रत्येकाने बाहेर पडल्यानंतर सद्वर्तन आणि चांगले वर्तन ठेवल्यास दुसऱ्यांना त्रास होणार नाही. कुठलंही अवैध काम किंवा चुकीचं काम करू नये.
आणि ज्या इतर गोष्टी होतात, इतर कोणी त्रासदायक देणाऱ्या इथे एंटिटीज आहेत, त्या त्यांचा प्रतिबंध करण्यासाठी किंवा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत.
ईश्वर राजपूत. माझी गाडी आठ आठ दोन हजार तेवीस या रोजी सकाळी चार वाजता चोरीला गेली होती. त्यावेळेस माझ्यावर असा प्रसंग आला की गाडी आता कसं काय मिळेल, कारण बहुतेक लोक असे सांगतात की गाडी एकदा चोरी गेल्यानंतर तिचे पेअरपार्ट कुठे विकले जातील किंवा काय होईल ते सांगता येत नाही. पण त्यावेळेस आम्हाला भरपूर पोलीस अधिकाऱ्यांनी मदत केली, सहकार्य केलं. त्याचे एक संभाजी सर होते, त्यांनी खूप मदत केली. त्यानंतर बेटकुले साहेब यांनी पण खूप मदत केली आम्हाला. त्यानंतर आमचे पवन साहेब होते, रवी सर होते, यांनी पण आम्हाला मदत केली. नंतर आपले साहेब यांनी पण आम्हाला खूप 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 मदत मदत केली. बस एवढं.
सहकार्य भेटले त्यांच्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते. त्यांनी मला गायडन्सही व्यवस्थित केलं आणि आमची गाडी त्यांची जाधव पार्क इथून एरियातून गेलेली होती. आम्हाला कल्पनाही नव्हती आमची वस्तू आम्हाला दारात येईल असं. अकरा तारखेला जेव्हा आम्हाला मेसेज आला की तुमची गाडी मिळून आली आहे, तर आमचा आनंद गगनात मावत नव्हता. बस एवढं बोलते मी.
अ, जेव्हा तुम्हाला फोनद्वारे जेव्हा माहिती भेट त्यांची.
त्या नागरिकांना म्हणेल की विश्वास ठेवा आणि आपली वस्तू कुलूप साखळी व्यवस्थित लावा, सर्व व्यवस्थित करा. आमची गेली तुमची नको जायला. जे आमच्यावर बितली ते कोणावर बितू पण नको. आमचे
नाही, पण आता आपली गाडी मिळाली ना तुम्हाला.
पण आज आनंद अश्रू आहे, पोलिसांनी तुमची गाडी.
नाही आनंद अश्रू आहेत माझ्या डोळ्यात. मग कारण माझ्या माझ्याकडे काहीच नव्हतं. माझ्या घराचे हप्ते वगैरे सगळे चालू होते आणि नवीन जागेत गेली सहा महिन्यात माझी गाडी चोरीला गेलेली होती. त्याच्यात मला खूपच म्हणजे हे सहन करावं लागलं आणि त्याच्यातून मी निघून आली आणि ती वस्तू भेटली मला पोलिसांद्वारे. त्यांच्याबद्दल त्यांचे खूप आभार मानते मी.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी रमेश खरात, सातपूर.